बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात आज दुसरा कसोटी सामना खेळवला जाणार आहे. या सामन्यात टीम इंडिया कशी plying 11 खेळवणार याचाच आढावा आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, दुसरा सामना आजपासून एजबॉस्टन, बर्मिंघम येथे होणार आहे. आजपर्यंत या मैदानावर भारत आठपैकी एकही सामना जिंकलेला नाही. सात सामन्यांत पराभव तर एक सामना अनिर्णित राहिला आहे. एजबॉस्टन येथील मैदानावरील रेकॉर्ड भारत मोडणार का, ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या सामन्यात भारतीय संघ plying 11मध्ये मोठा बदल करण्याची शक्यता आहे. एजबॉस्टन कसोटीत असा असेल भारताचा संघ: यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल कर्णधार, KL Rahul, Karun Nair, Rishabh Pant wicketkeeper, Ravindra Jadeja, Nitish Kumar Reddy, Kuldeep किंवा वॉशिंग्टन, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा आणि अर्शदीप सिंग. अशी असेल टीम इंडियाची plying 11. तुम्हाला कसा वाटला संघ ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.